महानगरपालिकेच्या गलथान कारभारामुळे दररोज लाखो लिटर पाण्याची नासाडी. आज सोलापूरला दुहेरी पाईपलाईनचे काम होऊन सुद्धा सात दिवसाला एकदा पाणी पुरवठा होत आहे. एक लिटर पाणी प्रक्रिया करण्यासाठी महानगरपालिकेस अंदाजे एक रुपया खर्च होत आहे. असे असताना सुद्धा सिव्हिल हॉस्पिटल मागील सोलापूर महानगरपालिकेच्या पाण्याच्या टाक्यामधून व लष्कर व लोधी गल्ली या झोन आठमध्ये असंख्य अनधिकृत नळामधून दररोज पाण्याची नासाडी होत आहे. आज पहाटेपासून सिव्हिल हॉस्पिटलच्या मागील रस्त्यावरून आडके हॉस्पिटल ते अश्विनी रुग्णालय इथपर्यंत पिण्याच्या पाण्याचे लोट वाहत आहेत. अक्षरशः आडके हॉस्पिटल जवळील ड्रेनेज चेंबर मधून कारंजाच्या स्वरूपात स्वच्छ पिण्याचे पाणी वाहताना दिसत आहे. महानगरपालिकेने काही दिवसापूर्वी येथील सार्वजनिक नळ बंद केले व त्यानंतर येथील प्रत्येक घरात एक पाऊण इंचाचे कमर्शियल व अनधिकृत नळाचे कनेक्शन येथील लोकांची घेतलेले आहे. विशेष म्हणजे ते बंद करण्यासाठी तोट्यासुद्धा लावलेल्या आहेत नाहीत. या बाबतीत गेले वर्षभर वारंवार तक्रार केलेल्या आहेत. येथून दररोज पाण्याची नासाडी होत असते व येथे नव्याने बनवलेला रस्ता उखडून या रस्त्याला अक्षरशः गटाराचे स्वरूप केलेले आहे. त्यामुळे त्या परिसरा परिसरात अतिशय दुर्गंधी पसरलेली आहे. या बाबतीत डॉक्टर संदीप आडके यांनी सोलापूर महानगरपालिका आयुक्त व सर्व संबंधित अधिकारी व कर्मचारी यांना वारंवार लेखी तक्रार येऊन सुद्धा त्यावर कोणतीही कारवाई केलेली नाही. त्यामुळे शेवटी आज त्यांनी मुख्यमंत्री व मुख्य सचिव यांना ईमेल व फोटोद्वारे सोलापूर महानगरपालिकेच्या गलथान कारभारावर कारवाई करा, राष्ट्रीय संपत्तीची नासाडी व लोकांच्या टॅक्स रूपी पैशातून होत असलेल्या नासाडीवर सर्व संबंधित तात्काळ कारवाई करण्याची विनंती केलेली आहे. विशेष म्हणजे काही दिवसापूर्वी सोलापूर महानगरपालिकेने पाण्याची नासाडी करणाऱ्यावर दंडात्मक कारवाई केली जाईल असे प्रसिद्धीपत्रक अनेक वृत्तपत्रात देऊन खर्च केलेला आहे व काही ठिकाणी तुटपुंजी कारवाई करून त्यावर प्रसिद्धी मिळवली आहे. दुसरीकडे करोडो रुपये खर्च करून टँकरने पाणीपुरवठा करत आहे. यातून महानगरपालिकेतील अधिकाऱ्यांचा भ्रष्ट कारभार उघड होत आहे. आता सोलापूर महानगरपालिका म्हटलं की नुसतीच नावाला स्मार्ट सिटी आहे आणि स्मार्ट सिटीच्या नावाखाली सगळ्या सोलापूरचा सत्यानाश केला आहे. सोलापूरचे लोकप्रतिनिधी याकडे अजिबात लक्ष देत नाहीत, हे सर्व दिसून येत आहे.
नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिक, सोलापूर जिल्ह्यातील एकमेव अधिकृत क्लिनिक. गेल्या पंधरा वर्षापासून ग्राहकांच्या विश्वसनीय सेवेत. सर्व प्रकारच्या वाचा, श्रवण, टिन्निटस, चक्कर संबंधित दोषावर अचूक निदान. नामवंत कंपन्याचे श्रवणयंत्र उपलब्ध व शास्त्रशुद्ध पद्धतीने बसवण्याची सोय. तर लवकरच भेट द्या नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिकला.